नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाहिलात का हा केक किती सुरेख आणि सुंदर वाटतोय. जितका सुंदर आहे ना तितका खायला अगदी चविष्टही बनतो. जर तुम्ही हा बाजारात घ्यायला गेलात तर त्याला अगदी तुम्हाला महागही मिळतो आणि त्याच्यामध्ये जास्त ड्रायफ्रुट्सही नसतात. आणि तुम्हाला जर घरी बनवायचा असेल तर मात्र तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा लागेल, कारण यामध्ये तुम्हाला मी अगदी परफेक्ट प्रमाणे दिले आणि त्याचबरोबर टिप्स आणि ट्रिक्स अगदी बऱ्यापैकी दिले, म्हणजे तुमचाही केक कुठेही चुकणार नाही. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवात कुठे करायची तर आपल्याला ड्रायफ्रूट भिजवावे लागेल. त्यासाठी कोणतेही फ्रेश फ्रूट न वापरता इथे आपल्याला जे पॅकेट मिळतात ज्यूसचे ते घ्यायचे. छोटं पॅकेट घ्यायचे, मिक्स फ्रूट असेल तरी चालेल आणि ऑरेंज ज्यूस असेल तर तरी चालेल, पण ऑरेंज ज्यूस जर मिळाला तर मात्र त्याच्यामध्येच घाला. मला काही भेटला नाही म्हणून मी मिक्स फ्रूटचा ज्यूस घातलेला आहे. सगळा ज्यूस एका भांड्यामध्ये काढायचा आणि त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार जे काही तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतं ते सगळं याच्यामध्ये आपण घालायचं. आता तुम्ही क्रिश्चन समाजात म्हणाल ना तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते एखादे अल्कोहोलमध्ये ते लोक भिजवून ठेवतात. त्यांचे भिजवण्याचं कसं असतं की ते वाईन किंवा रम त्याच्यामध्ये भिजवतात आणि दोन दोन महिने, चार चार महिने, म्हणाल तर सहा महिनेसुद्धा भिजवलेलं असतं. मग ते थोडं थोडंसं आपले ते ड्रायफ्रूट्स घेतात आणि आपले केक बनवतात, कारण ते बऱ्याच वेळी बनवतात. पण आपण काही अल्कोहोलमध्ये भिजवत नाही आहोत, आपण फक्त नॉर्मल आपलं फ्रूट ज्यूसने भिजवतोय. पण चव मात्र अगदी तशीच छान लागणार आहे, तुम्हाला नक्की करून बघायचे. आता बघा मी बोलता बोलता बरेचसे ते ड्रायफ्रूट्स घातले. जसं ते टुटी फुटी वेगळ्या दोन तीन कलरच्या घालायच्या, काजू, बदाम, किसमिस, दुसरे किसमिस, काळे किसमिस, जे काही असेल जे तुमच्याकडे आहे ते सगळं घाला. एखाद्या कलिंगडाच्या बिया, टरबुजाच्या बिया घालायच्या, सगळं घालून मिक्स करायचं, झाकून ठेवायचं, अगदी त्याला रात्रभर आपण ठेवून द्यायचं. तर बघा इथे मी भिजवले आणि रात्रभर याला आता अगदी भिजवून ठेवणार आहे. दुसरा दिवस दुसरा दिवस झाला की दुसरी आपला प्रोसेस काय करायचं, साखर आपल्याला कॅरमल करायची. एखादा पॅन ठेवायचा, गॅस अगदी मंद म्हणजे सिम करायची. साखर अर्धा अर्धी अर्धा कप, कपचा हिशोब आहे इथे, पसरवायची. दोन मिनटं थांबायचं. जशी साखर इथे वितळली की आपण एखाद्या पळीने त्याला मिक्स करत राहायचं. जसजसं तुम्ही मिक्स करत राहाल तस तशी साखर इथे वितळू लागेल. आता तुम्हाला मी बऱ्याच वेळा त्या तेव्हाही सांगितलं मावा केकमध्ये की आपण केक जेव्हा बनवतो ना तेव्हा आपण कप केक म्हणजे जे आपले जे केक असतात ना मेजरिंग केक त्याचाच वापर करायचा. आता बघा इथे आपला हा सगळं साखर वितळली गेली. आता वितळल्यानंतर काय करायचं, गॅस बंद करायची. आता इथे मात्र अगदी काळजीपूर्वक तुम्हाला घ्यावे लागेल काळजी. पाणी टाकताना लगेच शिंतोडे अगदी उडू लागतात, अगदी बऱ्यापैकी जळतं, म्हणून अगदी काळजीपूर्वक गॅस बंद करा.
अर्धा कप आपण घेतलं होतं साखर, त्याच्या निम्म म्हणजे पाव म्हणजे वन फोर्थ कप घालायचे पाणी. अगदी थोडं थोडंसं पाणी घालून गॅस बंदच असताना पूर्ण पाणी घालायचं. नंतर आपण त्याला गॅस सिम करायची, पुन्हा चालू करायची अगदी हलकी मंद, आणि आपण इथे त्याला मिक्स करायचं. आता तुम्हाला वाटत असेल की साखरेचा आता गोळा झालाय, मग आपण काही काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. तुम्ही जसं त्याला अगदी ढवळत राहाल ना तस तशी साखर आपली व्यवस्थित वितळू जात वितळू लागते. तर बघा साखर छान अशी आपली वितळली गेली. अशाच पद्धतीने आपल्याला ही साखर कॅरमल करून घ्यायची असते, कारण का या केकच्या प्रोसेसला कॅरमल केलेली साखर लागते. त्यांच्या त्यांच्यामध्ये अगदी कधी कधी ते गुळही वापर करतात, पण त्याचा मी तुम्हाला कधी एकदा देईन व्हिडिओ. ते गूळ आणि साखर दोनांचा दोघी याचा कॅरमल करून घेतात. साखर आता कॅरमल झाली, थंड करायला ठेवूया. आणि हे जे रात्रभर आपण ड्रायफ्रूट भिजवायला ठेवले ते अगदी बऱ्यापैकी जे किसमिस आहेत ना, म्हणजे जे मनुका अगदी दुप्पट झालेले आहेत आणि चांगले भिजले गेलेत. म्हणून कधी प्लम केक करताना आपल्याला कधी ड्रायफ्रूट्स भिजवावे लागतात, त्याच्यामुळे आपला केक अगदी मस्त जबरदस्त बनतो. आणि जितकं आहेत ना तितके अगदी दोन दोन मोठे चमचे घ्यायचे तुम्हाला. आता एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हा जे आपलं जे साखर आहे ना कॅरेमल केलेली ती सगळी आपण याच्यामध्ये ओतायची. सगळी काढून घ्या. सगळी काढल्यानंतर बघा किती अगदी वाटते ना मध कसं असतं त्या पद्धतीची होते अगदी. अशा पद्धतीने झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालायचे वन फोर्थ कप. आता इथे तुम्ही तेल कोणत्याही वासाचं घ्यायचं नाहीये. जर तेल घ्यायचं नसेल तर तुम्ही बटर तो सुद्धा वितळलेला. मी प्रत्येक तुम्हाला वेगवेगळे सगळं व्यवस्थित सांगणार नाही का तुमचा केक चुकता कामा नये. वितळलेला इथे तुम्हाला बटर घ्यायचं आहे, तो घालू शकता. आणि सगळ्या वस्तू हेही सांगते, फ्रीजमध्ये काढून तुम्ही घ्यायच्या नाही, सगळ्या रूम टेम्परेचरवरतीच ठेवायच्या, अगोदरच काढून रात्रीच ठेवून द्यायच्या. आता हे सगळं मिश्रण मिक्स केलं, नंतर आपण ह्याच्यामध्ये सगळ्या आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे. जर जास्त तुमचा ज्यूस राहिला तर तुम्ही अगोदर काढून घ्या, माझा काही राहिला नाही, फक्त वन टेबलस्पून राहिले म्हणजे हरकत नाही, म्हणजे आपण घालू शकतो. घालायचा, विस्करने मिक्स करायचा. ॲक्च्युली ना विस्करने करू नका, चमच्यानेच करा. तो काय झाला त्याच्यामध्ये विस्करमध्ये सगळे ते ड्रायफ्रूट अटकत होते. तसंच करायचं चमच्याने. एखादा भांडा घ्या, गाळणी ठेवा, एक कप घालायचे मैदा. मैदा नकोय तर गव्हाचं पीठ घ्या. ज्यांना जमत नसेल मैदा खाणं, आवडत नसेल त्यांनी गव्हाचं पीठ घ्या, हरकत नाही. तीन टेबलस्पून घ्यायचे मिल्क पावडर. दोन्ही जिन्नस चाळून घ्या. नंतर आता झालं बेकिंग पावडर. आता बेकिंग पावडर कसा घ्यायचा, इथे घ्यायचे ए वन टीस्पून. अशा पद्धतीने बोटाने त्याला चपटा करायचा, म्हणजे अगदी लेवलमध्ये करायचा, मग घालायचा. सोडासुद्धा वन फोर टीस्पून तसाच घ्यायचा, भरायचा, बोटाने असं करायचा आणि केकमध्ये घालायचा. हे अशा छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत ना, छोटे छोटे जे तुम्हाला मी टिप्स सांगते ना, त्या अगदी त्या केकला बरोबर परफेक्ट बनवतात. आता हे सगळी जिन्नस झाली. त्यानंतर आता बाकीचे जिन्नस, इथे मी वेलची पण एक चमचा, त्याचबरोबर घ्यायचं एक चमचा आपण थोडासा जायफळाची पूड, दालचिनीची पूड, त्याचबरोबर सुंठ पावडर आणि जरासं मीठ. त्याचबरोबर लवंगाचीही पूड घेतात, माझ्याकडे नव्हती. आणि तुमच्याकडे जर या पूड नसेल तर सगळी जिन्नस घ्या, थोडी थोडीशी करून अगदी एक एक चमचा घ्या, त्याला चांगलं अगदी हलकंसं गरम करून पावडर करून घ्या, चाळा चांगलं आणि त्या मिश्रणामध्ये घाला तरी चालेल. अगोदर करून घ्या आणि नंतर घाला, कारण सगळ्यांकडे काही पावडर नसतो. आता इथे घ्यायचं आपल्याला केक टीन. मी इथे सहा इंचाचा केक टीन अगदी असे उंचवाला घ्यायचा, पसरट घ्यायचा नाही, उंच असा घ्यायचा आणि त्याला चांगलं तेल लावायचं आणि मग बटर पेपर लावायचं. तेल त्यासाठी लावायचं की त्याच्यामुळे ना तो बटर पेपर चिकटतो, म्हणजे व्यवस्थित ना तो वरती येत नाही मिश्रण टाकताना. त्याचबरोबर तुम्हाला इथे अगोदरच कुकर किंवा आपल्याला कढई गरम करायला ठेवायची पंधरा मिनिटं अगदी मंद आचेवर. जर ओव्हनमध्ये करत असाल तर एकशे ऐंशी डिग्रीवरती तुम्हाला पंधरा मिनिटं अगोदर त्याला प्रीहीट करून घ्या ओव्हन आणि नंतर केक बनवायचं आहे. तर बघा ते मी बटर पेपर लावला व्यवस्थित. आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये घालायचं. घातल्यानंतर पूर्ण ढवळायचं. आता इथे महत्त्वाचं, इथे तुम्हाला पाणी, दूध कशाचाही वापर करायचा नाही, ते मिश्रण घट्टच असलं पाहिजे. नाहीतर का होतं, जर तुम्ही पातळ केलं तर केकही बरोबर होणार नाही. त्याच्याशिवाय केकमध्ये जे काही ड्रायफ्रुट्स घातले ते केकच्या तळाला लागतील. म्हणून तुम्हाला कधी मिश्रण करताना व्यवस्थित थोडंसं जाडसर असलं पाहिजे. जर हातावर हलकासा जोर येतोय तर काय करा, फक्त एक छोटासा चमचा पा-, तेल घाला, सॉरी पाणी घाला, चुकून तेल बोलले, पाणी घाला. पाणी घालायचं एक चमचा आणि पुन्हा मिक्स करायचं. जसं तुम्ही ते मिक्स कराल ना तर बघा आता हे मिश्रण परफेक्ट झालंय. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जराही पाणी किंवा दूध काही घालायचं नाही. नंतर आपण घालणार आहोत हाफ टीस्पून व्हिनेगर. व्हिनेगरने आणखीन तो हलका बनेल. काय करायचं, व्हिनेगर आणि तो बेकिंग सोडा, बेकिंग पावडर का होतो, त्याच्याने त्याला एक रिॲक्ट मिळतो आणि लगेच तो चांगला मस्त असा अगदी फ्लफी म्हणजे हलका फुलका होतो केक. सगळं मिक्स करायचंय. आता तुम्हाला केक टीन बघा व्यवस्थित तेल लावल्यामुळे बटर पेपर परफेक्ट लागलेला आहे, चिकटलेला आहे. बॅटर टाकतानाच तुम्हाला कळत असेल, मिश्रण टाकतानाच की बघा व्यवस्थित झालंय. याच पद्धतीने करायचे, जराही पातळ करू नका, पुन्हा पुन्हा सांगते, केक बरोबर बनणार नाही. मग नंतर जरासं त्याला वरतून टॅप करायचा असा किंवा हलकासा असा फिरवायचा, म्हणजे हवा भरली जाता कामा नये आतमध्ये. आता हा केक आपला म्हणजे मिश्रण घातलं गेलंय. आता काय करायचं, आणि तिथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. जितके तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल ना सगळे घाला. मी इथे बदामाचे दोन दोन असे काप केले होते घातले, काजू कापायला मिळालेच नाही म्हणून पूर्णच टाकले. अक्रोड अगदी मोठा मोठा टाकलाय, सुंदर दिसतं सगळे, कलरफुल अगदी टुटी फुटी तुम्ही बिया म्हणजे जे मगज म्हणतात त्याला, कलिंगडाच्या बिया, खरबुजाच्या बिया, हिरव्या व्हाईट ज्या असतील त्या घाला. सफेद तुम्ही किसमिस घाला, त्याच्याबरोबर काळे किसमिस घाला, जे तुम्हाला आवडतं ना सगळं घाला अगदी. त्याच्यामुळे अगदी चांगलं भरून टाका. कोणी पाहुणे येणार असेल ना अशा पद्धतीने केक त्यांच्यासमोर ठेवा, बघा काय म्हणतील. मस्त झालंय. आणि कढई चांगलं अगदी मी हे मीठ पुन्हा पुन्हा वापरते, तुम्हाला त्यावेळी सांगितलं होतं मावा केकमध्ये तेच मीठ घातलंय. पंधरा मिनिटं अगदी कढई चांगली गरम केली होती. आता हा केक टीन ठेवायचा आहे. गॅस आता सिम करायची आहे, झाकायचे, एक तास पाहायचं नाही, एका तासासाठी ठेवून सोडून द्यायचे. आणि जर तुम्हाला ओव्हनमध्ये ठेवायचे तर एकशे ऐंशी से डिग्रीवरती पंचेचाळीस मिनिटं ठेवायचे. तर बघा एका तासाने मी हा कढई उघडली आहे. आणि जर कळत नसेल ना कधी तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही पंचेचाळीस मिनिटांनी एकदा पाहू शकता कसं टूथपिक घालून वाटलं ना नाही झालं तर पटकन ठेवा, पण जास्त करून एका तासानेच तो अगदी व्यवस्थित होतो. तर बघा व्यवस्थित क्लीन आली टूथपिक. आता काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं, केक टिन तुम्ही पंख्याखाली ठेवायचा नाही, त्याला किचनच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवा आणि त्याच्यावरती एखादा कपडा घाला. कपडा घातल्यामुळे तो आपोआप त्याला वेळ द्या, अगदी पेशन्स ठेवा, दीड तास पाहू नका, थंड होऊ द्या अगदी. अगोदर जर जरा जरी गरम असताना काढला तर नक्कीच तो केक तुमचा तुटेल, म्हणून बिलकुल काढू नका, वेळ द्या त्याला, अगदी थंड होऊ द्या. मी दीड तास ठेवला होता, कपडा काढलाय. आता काय करायचं, एखादी छोटीशी कोणती प्लेट त्याच्यावरती उलट करायची आणि मग त्याच्यावरती तो केक टीन त्याच्यावरती उलट करायचा. केला ना. आता पहा, आता जर तुमचा केक चांगला झालाय तर व्यवस्थित काही न करता आपोआप निघेल. बघा काय परफेक्ट निघालाय, हो की नाही. आता हे सगळे बटर पेपर आपण काढून बघूया. कधी कधी जर बरोबर झाला नसेल तर बटर पेपर काढताना तो असा तुटूही लागतो, पण बघा ना कुठेही तुटला नाहीये. म्हणून मी तुम्हाला अगदी परफेक्ट रेसिपी दिले, तुमचं कुठेही चुकता कामा नये म्हणून असंच पहा व्हिडिओ आणि नक्की करून बघा, इतका छान लागतो घरामध्ये. त्यांनी मला आता पुन्हा सांगितलंय बनवायला की मी तो पुन्हा बनवणार आहे. आता पुन्हा ह्याच्यावरती एकावरती प्लेट ठेवायची आणि त्याला पुन्हा उलट करायचं. आता तुम्हाला काढल्यानंतर बघा ते ड्रायफ्रुट्स कुठेही हललेले नाहीये, तसेच्या तसेच अगदी मस्त चिकटले. असा बनवून तुम्ही कधी घरामध्ये कोणी आले ना पाहुणे त्यांच्यासमोर ठेवला ते अगदी खुश होतील बघा. मुलं तर अगदी आवडीने खातील, मग त्यांना खूपच आवडेल, कारण का इतका सॉफ्ट नरम खायला अगदी चविष्ट बनतो. कापतानाच कळतोय की कुठे तुटत नाहीये. खरं तर ते ड्रायफ्रुट्सही आहे, तुटले पाहिजे पण तुटतही नाहीये. बघा काय मस्त असा आपला प्लम केक अगदी परफेक्ट. अगदी मी बऱ्याचशा टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला सगळ्या दिलेल्या आहेत, प्रमाणे दिले आहे तुम्हाला, मी डिस्क्रिप्शनमध्येही सुद्धा देईन, तेही पाहून करायचं आहे. जर तुम्हाला केक आवडला तर नक्की करून पाहायचं आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.